तयार केले. हे जे पाठ्यपुस्तक आहे त्याच्यातल्या लर्निंग आउटकम आहे ते येतं की नाही याच्यावर डिस्कस तुमच्या शिक्षकांसमवेत करणं आवश्यक. दर 15 दिवसांनी माझी अशी तुम्हाला विनंती आहे सर्वांना की तुम्ही दर 15 दिवसांनी मुख्याध्यापक आणि शिक्षकांची बैठक घेऊन आपण या 15 दिवसामध्ये काय केलं किंवा आठवड्याला सुद्धा घेऊ शकता, काय केलं आणि काय करायचं आहे पुढच्या माझ्या 15 दिवसामध्ये मला काय करायचं याचा आराखडा तयार करून त्याची अंमलबजावणी होते का नाही पाहणं गरजेचं आहे. घंटा झाली की घंटेच्या अगोदर शिक्षक बाहेर ही मानसिकता त्यांची बदला. आपण घंटेनंतर सुद्धा थांबायचं आणि या बाबीवर चर्चा करायची आहे ही मानसिकता जर ठेवली तर आपल्यामध्ये हा बदल सकारात्मकपणे घडू शकतो. पाठ्यपुस्तकाची रचना पहा, 10वीच्या आणि 9वीच्या, विशेषतः 10वीच्या ज्ञानावर आधारित प्रश्नपत्रिका आता विषय संपलेला आहे. मोकळ्या जागा भरा, जोड्या लावा, एका वाक्यात उत्तरे दे, हे प्रश्न संपलेले आहेत. जेव्हा मी पुणे बोर्डाचा chairman होतो तेव्हा पुणे डिव्हिजनल बोर्डाकडे दररोज जेव्हा परीक्षा सुरू झाल्यानंतर सगळ्या राज्यातल्या सगळ्या विभागातले त्या त्या विषयाचे मॉडरेटर यायचे आणि मॉडरेटर आल्यानंतर त्या मॉडरेटरच्या समोर त्या प्रश्नपत्रिका ओपन व्हायच्या आणि ओपन केल्यानंतर मग त्याचे डिटेक्शन करायचे ते की प्रश्न बरोबर आहे का, प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे का, model answer, model question paper आणि आन्सर पेपर बरोबर आहे का, त्यात कुठं प्रश्न चुकला आहे का. आणि मग एका तासाच्या तो रिपोर्ट शासनाला पर्यंत आम्हाला द्यावा लागायचा, कारण लगेच मीडियापर्यंत पेपर जातं की हे प्रश्न चुकला, त्याची मार्क द्यायची किंवा नाही याचा निर्णय लगेच घ्यावा लागायचा. तेव्हा असं लक्षात आलं की प्रश्नपत्रिकामध्ये मराठी मीडियमच्या प्रश्नपत्रिकेचं भाषांतर आपण इतर माध्यमांमध्ये करतो आणि करत असताना मराठीमध्ये आपण करतो की एका वाक्यात उत्तर द्या. पहिला प्रश्न अ, एका वाक्यात उत्तर द्या 5 मार्क, ब जोड्या लावा 5 मार्क, क एका वाक्यात उत्तर द्या 5 मार्क. टोटली ज्ञानावर आधारित प्रश्न. आणि मग हे ज्ञानावर आधारित प्रश्न असल्यानंतर सहजपणे शिक्षक विद्यार्थी परीक्षेमध्ये इकडं बघितलं किंवा इकडं बघितलं तर त्याला 5-10 मार्क तो मिळवतो. अशा पद्धतीच्या प्रश्नांच्या उत्तरातून आमच्या विद्यार्थ्यांची तयारी होते का, या प्रश्नाचं उत्तर आपण शोधायचं. आणि मग 20 मार्क आम्ही तोंडीचे ठेवलेले होते. 100 पैकी 20 मार्क देत असताना आमचे मुख्याध्यापक किंवा आमचे शिक्षक काय करतात, वर्ग शिक्षक, की 20 पैकी फार फार तर अगदीच एखाद्या विद्यार्थ्याबद्दल त्याच्या मनामध्ये असूया किंवा कटुता झाली किंवा विद्यार्थी जरा आवाज चढून बोललेला असतं, बघतो तुझ्याकडे किती 19 मार्क, म्हणजे 20 पैकी 20 मार्क आम्ही देतो आणि इकडं 15 मार्क तो मिळवण्यामध्ये कुठलीही अडचण येत नाही. अशा प्रकारची एक मानसिकता राहते आणि मग त्यातून आमच्या शाळेचा निकाल खूप चांगला लागतो, 95%, 100%. मग आम्ही आमची पाठ थोपटून घेतो, शाबास माझ्या शाळेचा सर निकाल 100% लागला. पुणे विभागाचा शिक्षण उपसंचालक असताना आमच्याकडे ऍडमिशनसाठी जेव्हा विद्यार्थ्यांची यादी यायची तेव्हा 105 आणि 110% मार्क्स मिळवलेले विद्यार्थी होते. आता तुम्ही मला वरचे मार्क कसे आले, पर्सेंटेज, स्पोर्ट्सचे मार्क. आणि मग फर्ग्युसन कॉलेज असेल, SP college असेल, वाडिया असेल किंवा असे मोठे मोठे कॉलेजेसमध्येच 100 पैकी 100 मार्क्स मिळवलेले विद्यार्थी, 99 वाला सुद्धा नाही. हा फुगवटा कुठेतरी कमी केला. फुगवटा असं वाटत नाही तुम्हाला? फुगवटा आहे. आणि म्हणून आपण गेल्या वर्षी खऱ्या अर्थानं जर आमचा विद्यार्थी सकस मिळवायचा असेल तर आम्ही तयार करायचं असेल तर आम्ही 20 मार्क आपण गेल्या वर्षीपासून बंद केली. माहिती आहे ना तुम्हाला? नववीला 20 मार्क नाही ना दिली? गुड. नववीपासून आपण 20 मार्क आपण तोंडीची बंद केलेली आहेत आणि या वर्षीपासून आपण 100 मार्काची परीक्षा घेणार आहोत. आणि प्रश्नपत्रिकेचं स्वरूप हे टोटल बदललेले आहे. एका वाक्यात उत्तरे द्यासारखं असे प्रश्न असणार नाहीत. मग मराठीमध्ये ते 3 प्रश्न असतात, ते 3 प्रश्नाचं आपण म्हणतो की एका वाक्यात उत्तरे द्या. हिंदीमध्ये काय असतं? एका वाक्यात उत्तरे द्या आणि ते वाक्य पुन्हा लिहा. इंग्रजीमध्ये त्याचं भाषांतर आणखी वेगळं केलेलं असतं, म्हणजे त्याच्यामध्ये जर सिमिलॅरिटी नव्हती. इथून पुढं अशा पद्धतीची एकात्मता राहील आणि विद्यार्थ्यांचे प्रश्नपत्रिकेवरचे प्रश्न संपूर्ण आहे ते आकलन आणि उपयोजनावर आधारित राहणार, की जेणेकरून त्याला ज्ञान मिळालं पाहिजे, आमचा विद्यार्थी हा प्रगतच झाला पाहिजे, अशा पद्धतीची पाठ्यपुस्तकाची रचना केलेली आहे. हे करून पहा, ते करून पहा. बघितलेत पाठ्यपुस्तक?
एज्युकेशनल टेक्नॉलॉजी नावाचा आमच्याकडे एक सब्जेक्ट होता, पण आम्ही तो बंद केला. म्हणजे याचा अर्थ त्या विषयाचे मान्य महत्व नाही अशातला भाग नाही, तो इंटिग्रेटेड केला. इंटिग्रेटेड केला म्हणजे कसा केला की पत्र लिहा, मामाला पत्र लिहा, आई वडिलांना पत्र लिहा, आहे का आता पोस्टाचं पत्र येतं पुन्हा? काळाच्या गरजेप्रमाणे ते आता आउटडेटेड झालेलं आहे. पोस्टाचं पत्र नाही, शासकीय पत्र, संस्थेचं पत्र आलं तर आम्ही वाट पाहतो किंवा आश्चर्यचकित होतो. त्याच्या पलीकडे खाजगी पत्र हा प्रकार संपलेला आहे. SMS आणि व्हॉट्सअप, त्याच्या पलीकडे काही नाही, किंवा मेल, याच्या पलीकडे काही नाही. मग जर हे काळाप्रमाणे बदललं असेल, ती पत्र जर आउटडेटेड झाली असतील तर आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना पत्र लिहिण्याचा आम्ही आग्रह का धरायचा? आम्ही आता केला ईमेल, ई पत्र. दहावीला ई पत्र आहे, माहिती आहे ना, बघितलंय का ई पत्र? आता ई पत्र लिहायचं याचाच अर्थ ईमेल ID create करता आला पाहिजे, ईमेल IDवर ईमेल ओपन करता आला पाहिजे, पत्र लिहिता आलं पाहिजे. आणि पत्र लिहिण्यासाठी विद्यार्थ्यांकडून तयारी करून घेणं गरजेचं आहे. आता विद्यार्थ्यांकडून तयारी करून घ्यायची म्हणजे आमच्या शिक्षकालाच आलं पाहिजे. वेगळी टेक्नॉलॉजी द्यायची गरज आहे का? नाही आहे. ऑनलाईन शॉपिंगसाठी आता दुकानात जायची गरज राहिलेली नाही, म्हटलं तर राहिलेली नाही. पुण्यामध्ये, मुंबईमध्ये आमची तर मुलं कधीच दुकानात जात नाहीत. काय मागवायचे हे लगेच जा अमेझॉन, अमुक तिकडे हे कर, मागव ऑनलाईन. हे सगळं आपण नववीला घेतलेलं आहे. टेक्नॉलॉजी आली, दुकानात जायची गरज भासली. GST माहिती आहे ना? GST tax सुरू झालाय, वस्तू सेवा कर या वर्षीच्या दहावीच्या अभ्यासक्रमात आणला. याने हे जर आमच्या शिक्षकांना आलं नाही तर काय होईल? एका बस तुला काय कळतंय? आपण असं आपण म्हणून चालणार आहे का? मुलं फार ॲडव्हान्स आहेत. काळाच्या गतीप्रमाणे आमच्या शिक्षकांनी मुख्याध्यापकांनी बदललं नाही तर मुलं फार आमच्या पुढं ॲडव्हान्स आहेत. माझा आता 5 वर्षाचा नातू आहे, तर 3 वर्षापासून माझा मोबाईल हाताळतो. हे तुम्हाला येतं का म्हणतो? हे 50 एक गेम त्यानं डाउनलोड केलेत माझे त्याच्यावर. अमेझॉनवर जायचं, मला हे हे मागवायचं आहे, त्याला माहित आहे पुढे बँकेच्या अकाउंटशी जोडायचं असतं म्हणून. ती चांगली गोष्ट आहे, अजून त्याला कळत नाही म्हणून. त्याला कोणी शिकवलं का? नाहीये, कोणीही शिकवलं नाही, पण ही मुलं शिकले. तुम्ही रिमोट, एक 25 वर्षापूर्वीची कल्पना बघून बघा, रिमोट ही संकल्पना, आपण रिमोटनं TV लावू शकतो विदाऊट वायर, आश्चर्याचा धक्का होता.
जर रिमोट सहजपणे हाताळतात, रिमोटवरून आणि मोबाईलवरून आता रिमोट आला, माहिती आहे ना, आपल्या घरातला टीव्ही आपण मोबाईलच्या रिमोटवर रिमोट तर करू शकतो. टेक्नॉलॉजी खूप बदलली आहे. मग मुलं जर ज्या गतीनं शिकत असतील त्यांना जर ज्ञान गुगलद्वारे मिळत असेल, मला काय वाचायला पाहिजे, मग काय माहिती पाहिजे, मिळत नसेल, मी सरळ गुगलला जातून टाईप करतो. आम्ही मुंबईला दिल्लीला जातो किंवा इतर ठिकाणी जेव्हा जातो तिथे गेल्यानंतर रस्ता सापडत नाही, काय करतो? लोकेशन मार्क करून तो म्हणतो take right turn, take left turn, पुढे 300 मीटर राईट वळा, सांगतं नाही गुगल बाबा. एवढ्या मोठ्या प्रमाणात टेक्नॉलॉजीचा वापर आमची मुलं करतायत. आणि जर आम्ही आमच्या जमान्याचं नाही म्हणून आम्ही जर याचा वापर केला नाही तर तुम्ही मुलांना शिकवू शकणार नाही. आणि ही खरी काळाची गरज आहे की टेक्नॉलॉजीचा ॲक्सेप्ट करा, टेक्नॉलॉजी ॲक्सेप्ट करा, वापर करा. आणि मला माहिती आहे की मला माझी अपेक्षा आहे तुमच्याकडून की प्रत्येकाकडं एक तरी लॅपटॉप, एकच लॅपटॉप, एक तरी नको, एकच लॅपटॉप असायला हवा. मी घरापासून येत असताना मला एक दोन GR download करून घ्यायचे होते. मी सरळ याच्यावर गेलो, हॉटस्पॉट सुरू केलं, माझ्या लॅपटॉपला कनेक्ट केलं, गाडीत बसून मी 3 GRला डाउनलोड केलं. काही गरज आहे कागद वागवायची आहे का? नाही, हे सगळं माझ्याकडे अवेलेबल आहे. सगळं तुम्हाला खुलजा सिमसिम म्हणतो ना, ती कथा आहे, तसं हे सगळं आज तुम्हाला इथं अवेलेबल आहे. आणि हे अवेलेबल असणारं ज्ञान विद्यार्थ्यांना देण्यासाठी आमची टेक्नॉलॉजी वापरण्याची मानसिकता बदलणं गरजेचं आहे. मुलांना वापरताना ते वापरतात, सहजपणे हाताळतात, कारण त्यांना भीती नसते, चुकल्याची भीती नसते. चुकलं तरी चुकलं, आम्हाला भीती वाटत असते वयानुसार, कारण चुकलं तर मला कोणी नावं ठेवेल, चुकू दे चुकलं तरी. तो तुम्हाला सांगतो कॉम्प्युटर लॅपटॉप की हे असं नाही तसं कर, तसं नाही तसं कर. आपली मुलं नातवंड शिकवतील, काय अडचण आहे त्याच्यामध्ये शिकायला? काहीही अडचण नाही. मग तुम्ही शिका, तुमच्या शिक्षकांना शिकवा आणि शिक्षकांना शिकवून त्याचा वापर करायला शिका. अशा पद्धतीनं मुलांना ज्ञान देण्याचा प्रयत्न करा आणि अशा पद्धतीनं ज्ञान दिलं तर आमची मुलं शिकतील आणि मगच आमचा प्रगत शैक्षणिक Maharashtra घडेल. आणि प्रगत शैक्षणिक Maharashtra घडवायसाठी आम्ही एक निश्चित असं केलेलं आहे की मुलांची गळती ही 5% खाली आणणं, माध्यमिक शाळेतली मुलांची गळती 50%च्या खाली, 5% मुलींची गळती खाली आणणं आहे. आमची मानसिकता गेल्या वर्षीपर्यंत अशी होती की आमच्या वर्गामध्ये 9वीला 3 तुकडे आहेत आणि 10वीला एकच तुकडे आहे. तुमच्याकडे असं प्रमाण नसेल तर चांगली बाब. 9वीला 3 तुकड्या, 10वीला 1 तुकडी, याचा स्पष्ट अर्थ होतो की 9वीच्या 2 तुकड्यातले विद्यार्थी आम्ही नापास करतो आणि 10वीच्या एका तुकडीतले 50 विद्यार्थी घेतो आणि 50च्या 50 विद्यार्थी आम्ही पास करून दाखवले की मुख्याध्यापकाची कॉलर ताट 100% निकाल.
पण इकडं 100 मुलं आम्ही नापास केलेली आहेत आणि ही मुलं नापास केलेली असल्यामुळं त्या मुलांचा वयोगट जर विचारात घेतला, एक 15 ते 16 वयोगटातली मुलं असतात, ती पुन्हा नववीच्या वर्गात बसतात का? या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो नाही असेल. खात्रीनं मी सांगतो, एकही मुलगा त्या वयाचा किंवा मुलगी पुन्हा त्या नववीच्या वर्गात बसणार नाही. याचा स्पष्ट अर्थ होतो की ती मुलांची गळती होणार. आणि आकडेवारी माझ्याकडे आहे की आणि त्या शासन निर्णयामध्ये तुमच्या प्रगत शैक्षणिक Maharashtra माध्यमिकच्या शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे नमूद केलेलं आहे की 1,49,000 विद्यार्थी नववीतून दहावीमध्ये 2013-14 मध्ये गळाले होते. 14-15 मध्ये 1,45,000 विद्यार्थी गळालेले आणि 2016 मध्ये मी सरलमधून माहिती काढली, 1,52,000 विद्यार्थी गळाले. 1,52,000 विद्यार्थी नापास केले. याचा अर्थ त्याच्या शैक्षणिक प्रगतीमध्ये आम्ही अडसर ठरलो. आणि या विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती ज्या कुटुंब त्याच्यावर अवलंबून आहे त्या कुटुंबाची प्रगती आम्ही रोखली. मग ही मुलं नापास झाली तर शाळेत येत नाही, शाळेत येत नाही म्हणजे काय करतात, मग चार मुलांमध्ये मिसळतात, ते चार चौघांची चौकडी होते आणि ती चौकडी मग नको त्या मार्गाला लागते. प्रगतीला खुंटवण्याचं काम आम्ही करणार नाही. मग त्यातली काही मुलं फक्त 16-17 नंबरचा फॉर्म भरून पुढे जातात, हा भाग वेगळा. परंतु 17 नंबरचा फॉर्म भरायची वेळ त्यांच्यावर काय यावी? आम्ही आमच्या मुलांची प्रगती नाही का करू शकत? आणि म्हणून शासनाने निर्णय घेतला की नववीमध्ये जी मुलं नापास झाली त्याची फेरपरीक्षा पुन्हा जूनमध्ये घ्यायची आहे की त्यांची गळती होता कामा नये आणि त्या मुलांची प्रगती करून पुन्हा ती मुलं ही शाळेच्या प्रवाहात आणायची आहे. नापासाचा शिक्का पुसण्याचा शासनाने संकल्प केला म्हणजे जी मुलं औपचारिक परीक्षेमध्ये पास होत नाही याचा अर्थ आम्ही त्यांना समजून घेण्यात कमी पडलो, त्यांची प्रगती करून घेण्यात कमी पडलो आणि मग अशा विद्यार्थ्यांसाठी कौशल्य शिक्षणाकडे वळण्याचा विचार शासनानं सुरू केला. 1,45,000 विद्यार्थी याचा स्पष्ट अर्थ होतो की जवळजवळ 16 लाख विद्यार्थी दहावीला बसतात आणि त्यातले 1,45,000 1.5 लाख विद्यार्थी बाहेर पडले, पर्सेंटेजमध्ये काढा. एवढ्या विद्यार्थ्यांचा आम्ही प्रगतीपासून खुंटवण्याला जबाबदार राहिलो ॲज ए मुख्याध्यापक म्हणून. त्या विद्यार्थ्यांची प्रगती करणं खऱ्या अर्थानं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करायचा आहे. म्हणून आमचा लाईन ऑफ ॲक्शन अशी राहणार आहे या वर्षामध्ये की नववीमध्ये माझ्या मुलांची प्रगती करून घेण्यासाठी की त्यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही, मग त्यांची पुन्हा आम्ही परीक्षा घेणार आहोत. त्यांना आम्ही पुन्हा परीक्षा घेऊन त्यांची प्रगती करून त्यांना पुन्हा दहावीमध्ये आणण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि गळती रोखण्याचा प्रयत्न करणार आहोत.
दुसरा भाग असा की प्रत्येक विद्यार्थ्यासाठी आम्ही त्याचं मूल्यमापन करणार आहोत. प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये काय नाही काय आहे हे तपासून घेणार आहोत, जे नाही त्याची नोंद करणार आहोत आणि ते येण्यासाठी माझ्या पुढच्या कालखंडामध्ये मी प्रयत्न करणार आहोत. एलओच्या संदर्भामध्ये मला थोडंसं स्पष्टपणे बोलायचं आहे की एलओच्या संदर्भामध्ये गेल्या वर्षी तिसरी, पाचवी, आठवी आणि दहावी सेंट्रल गव्हर्नमेंटनं नॅशनल अचिव्हमेंट सर्व्हेज घेतली, परीक्षा घेतली, माहिती आहे तुम्हाला? हां, नास, आणि ते थर्ड पार्टी मार्फत घेतले. आणि या तिसरी, आठवी, पाचवी आणि दहावी, दहावीचा रिझल्ट अजून त्यांनी डिक्लेअर केलेला नाही, पण आठवीपर्यंतचा रिझल्ट डिक्लेअर केला. आम्हाला अभिमान वाटावा असं Maharashtra चं चित्र नाही. फक्त आठवीमध्ये भाषेमध्ये आमचा आठवा क्रमांक आहे, तेवढी एक समाधानाची बाब. अन्यथा भाषा, गणित, समाजशास्त्र या तीन विषयांमध्ये सुद्धा आमचा क्रमांक 17 18 17 18 या क्रमांकावर आहे Maharashtra चा. हे मित्रांनो, आपल्याला भूषणावं चित्र नाही, निश्चितच भूषणावं चित्र नाही. आणि मग आमचा या लर्निंग आउटकममध्ये आमचा क्रमांक बदलण्यासाठी मग शासन म्हणून आमची पण जबाबदारी, Maharashtra विद्या प्राधिकरणाची जबाबदारी आहे. पहिली ते 12वीपर्यंतच्या गुणवत्ता विकासाची जबाबदारी माझ्यावरच आहे. मग आम्ही असा निर्णय घेतला, आता रात्रीपासून सेक्रेटरी महोदय आम्ही बोलतोय, चर्चा करतोय की प्रत्येक इयत्तेच्या प्रत्येक वर्गाच्या लर्निंग आउटकमच्या संदर्भामध्ये क्वेश्चन बँक तयार करायची. आणि हे पहिलीच्या मग भाषा असेल, गणित असेल किंवा परिसर अभ्यास असेल, समाजशास्त्र असेल, क्वेश्चन बँक तयार करायची आणि अशा एका प्रश्नाची रचना अशी करायची की ज्या प्रश्नाच्या आधारे आमच्या विद्यार्थ्यांना, आमच्या शिक्षकांनी अनेक हजार प्रश्न तयार करता आले पाहिजेत आणि तशा पद्धतीने विद्यार्थ्यांची तयारी करून घ्यायची. हे सगळे प्रश्न ॲप्लिकेशन माइंडेड असतात, आकलन आणि उपयोजनावर आधारित असतात. मग असे प्रश्न तयार करण्यामध्ये आम्ही प्रयत्न करतोय. माझी आपल्या संस्थेला विनंती आहे की तुम्ही अशा प्रकारचे वर्कशॉप करून अशा प्रकारची प्रश्नपेढ्या तयार करण्याचा प्रयत्न करा, त्याच्यासाठी लागणारा एक्सपर्टाईज मी तुम्हाला उपलब्ध करून देतो. त्याचा वापर तुमची संस्था करेल, पुऱ्या Maharashtra ला सुद्धा आम्ही करून देऊ शकेल. म्हणजे बेसिक काय आमच्या मुलांना आलं पाहिजे हे जर समजलं आणि त्या पद्धतीने आमच्या शिक्षकांना दिशा जर मिळाली, आमचे शिक्षक सुद्धा करतील. मी तुमचं नकारात्मक नाही बोलत मी, पण या पद्धतीनं आता आपल्याला विचार करायचा. जसं आम्ही बोलतो हे झालं पाहिजे, पण कसं झालं पाहिजे हे सांगणं सुद्धा आमची जबाबदारी आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही आता प्रयत्न करायला सुरुवात केली करतो. गणिताच्या बाबतीमध्ये मुलं निश्चित कुठं कमी पडतात हे आम्ही शोधून काढलंय आणि ती कमी पडणं कमी करण्यासाठी त्यांची प्रगती वाढवण्यासाठी काय करावं लागेल याचं प्रशिक्षण आमच्या शिक्षकांना दिलंय आणि त्याच्यामध्ये आता अधिक सुधारणा करण्याचा प्रयत्न करतो. माध्यमिक विभागाच्या या प्रगत शैक्षणिक Maharashtra कडे शासनाचं थोडंफार दुर्लक्ष झालेलं आहे, परंतु शासनानंच लक्ष द्यावं अशी का आम्ही अपेक्षा करतो?
आम्ही सुद्धा आमच्या शाळेमध्ये आम्ही प्रयत्न करू शकतो. दररोज प्रत्येकानं जर आपण Maharashtra शासनाच्या वेबसाईटवर जाऊन शालेय शिक्षण विभागाचे शासन निर्णय पाहिले, त्यातले आपल्याशी अपेक्षित कुठलं ते वेतनाचं अमुक तमुक ते GR नका बघत बसू, पण अकॅडमिकच्या बाबतीतले जे GR publish झालेले असतील ते डाउनलोड करून ठेवणं, त्याचा अभ्यास करणं, शिक्षकांमध्ये चर्चा करणं हा अत्यंत महत्त्वाचा पार्ट आहे. आणि लर्निंग आउटकम हे इथून पुढचं तुमचं बायबल आहे आणि या लर्निंग आउटकमच्या अनुषंगाने हे आमच्या विद्यार्थ्यांना आलं पाहिजे. म्हणून इतर राज्यांनी घेतलं नसेल पण आम्ही निर्णय घेतला आणि पाठ्यपुस्तकामध्ये सगळी लर्निंग आउटकम छापली, हे सगळं आलं पाहिजे. अशा पद्धतीने आम्ही आमच्या विद्यार्थ्यांची तयारी करून घेऊ की या वर्षीचा नाच जो होईल, नॅशनल अचिव्हमेंट सर्वे जे होईल, कसाही प्रश्न विचारावा, आमच्या विद्यार्थ्यांची अशाच पद्धतीने आम्ही तयार करून घेतली असेल, एवढा कॉन्फिडन्स आमच्यामध्ये असला पाहिजे. म्हणून शैक्षणिक वर्ष सुरू होण्यापूर्वी अनेक प्रकारचे संकल्प करायचे, त्याच्यातला हा की लर्निंग आउटकमच्या बाबतीमध्ये आम्ही आमचे क्वेश्चन पेपर्स तयार करू, क्वेश्चन बँक तयार करू, त्या पद्धतीने विद्यार्थ्यांना अध्यापन करू आणि अध्यापन करून आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करू. अनेक शाळांमध्ये आम्ही म्हणतो की सेमी इंग्रजी सुरू केली, सेमी इंग्रजी, परंतु शासनाचा उपक्रम असल्यावर मी त्याच्यावर उलट बोलत नाही, पण सेमी इंग्रजीसाठी सुद्धा तेवढी मानसिक तयारी आमच्या शिक्षकांची असली पाहिजे. आम्ही असं म्हणतो की एकही वेगळा शिक्षक मिळणार नाही, आहे त्या शिक्षकांमध्ये करावं लागेल. आता आहे त्या शिक्षकांमध्ये इंग्रजी विषयाला शिक्षक मिळत नाही तर गणित आणि सायन्स विषय इंग्रजीतून शिकवायला शिक्षक कुठून मिळणार? तरी सुद्धा या शिक्षकांना मार्गदर्शन व्हावं म्हणून 6वी पासूनच्या पाठ्यपुस्तकामध्ये त्याच्या पाठीमागच्या पानावर मराठी आणि इंग्रजी शब्द दिलेले आहेत आम्ही, की जेणेकरून त्या शिक्षकाला मदत त्याची व्हावी. हा एक उपक्रम बालभारतीने यावर्षी सुरू केला आणि पुस्तकामध्ये सर्व काही तुम्हाला दिलेलं आहे. पाठ्यपुस्तक परिपूर्ण नाही, पाठ्यपुस्तक फक्त दिशा देण्यासाठी. 10वीचं पाठ्यपुस्तक कुठे 86 पानाचं, 96 पानाचं, 112 पानाचं आहे, 116 पानाचं आहे. परंतु हे करून पहा, या वेबसाईटला भेट द्या, इथं पुढे जा, असं केलं तर काय होईल, चर्चा करा. अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांच्या विचाराला चालना देण्याचा प्रयत्न केलेला आहे की जेणेकरून शिक्षकाच्या विचारांना सुद्धा चालना देण्याचा प्रयत्न करता येईल. अशा पद्धतीची पूर्वीची पाठ्यपुस्तकं आणि आत्ताच्या पाठ्यपुस्तकाच्या रचनेमध्ये खूप बदल केलेला आहे. मी जेव्हा शिक्षक होतो तेव्हा आमचा एक मुख्याध्यापक होते आणि ते म्हणायचे आठवड्यातून 15 दिवसातून कधीतरी पाठ घ्यायला जायचे, म्हणायचे भूगोलाचा विषय शिकवायचे आणि एका तासामध्ये 7 ते 8 धडे डेफिनेटली शिकवलेले असायचे, म्हणजे त्यांच्या दृष्टिकोनातून शिकवलं. मग येऊन सांगायचे, सर काय आज 8 धडे शिकवले तरी माझी 5 मिनिटं शिल्लक राहिली, 8 धडे शिकवले भूगोलाचे, काय विद्यार्थ्यांना आला असेल सांग.
पूर्वीच्या पुस्तकामध्ये एवढा एवढा मजकूर आणि काही चित्र असायची, अपेक्षा काय होती? त्याच्या पलीकडे जाऊन शिक्षकांना अनेक ज्ञान मिळवावं आणि आमच्या विद्यार्थ्यांना द्यावं. अशा पद्धतीचं अध्यापन अपेक्षित नाही. मी स्पष्टपणे तुम्हाला सांगतो, मी जरी B.Ed, M.Ed, D.Ed, MPhil किंवा PhD झालो नसतो education मध्ये सुद्धा हार्वर्डची पंचपदी विसरा, ठामपणे सांगतो विसरा. स्वतःची करा ना अष्टपदी, काय फरक पडतो? उद्देश काय आहे आमचा? मुलांना शिकता आलं पाहिजे. मूल कसं शिकतंय हे महत्वाचं आहे. जर तुमच्या सोप्या पद्धतीने शिकत असेल हार्वर्डची पंचपदीच कशाला पाहिजे? काही गरज नाही. शिकवण्यासाठी एकाच पद्धतीचा सरसकट उपयोग करणं चुकीचं आहे. आणि मग आमच्या विद्यार्थ्यांना कुठंतरी कृती करायला संधी देणं अपेक्षित आहे. आणि संधी नाही दिली तर मग माझे विद्यार्थी आळसावलेले दिसतील आणि त्यांच्यामध्ये त्यांच्या सर्जन क्षमतेला आम्ही कुठेही चालना दिली असा त्याचा अर्थ होणार नाही. हे अगदी स्पष्टपणे तुमच्या निदर्शनास आणतो. दुसरा पार्ट असा की बदललेल्या पार्श्वभूमीवर आमच्या शिक्षकांना मदत व्हावी आणि शैक्षणिक साधनं मिळावीत या दृष्टिकोनातून सुद्धा शासनानं वाटचाल केलेली आहे. काय केलेलं आहे? पूर्वी बघा SSCतून 500 रुपये तुम्हाला शैक्षणिक साहित्यासाठी मिळायचे. DPPचे काही जिल्हे होते त्याच्यामध्ये सुद्धा 500 रुपये मिळायचे, की त्या 500 रुपयामध्ये शिक्षकानं शैक्षणिक साधन स्वतः तयार करावं अशी अपेक्षा असायची. परंतु 99.99% शिक्षक हे स्वतःचं साधन हे तयार करायचे नाहीत आणि ते विकत आणायचे. मग पावती मुख्याध्यापकांना द्यायची, मुख्याध्यापकांना ते खर्चाच्या हिशोबाला लावायचे. आणि मग त्याच्यामध्ये स्वरूप कसं होतं, तक्ते अमुक तमुक असे होते. आणि हे बदलायचं आम्ही धोरण ठेवलं की असं नाही पाहिजे. बदललेल्या काळाच्या गरजेनुसार आमच्या शिक्षकांची मानसिकता बदलायची असेल आणि विद्यार्थ्यांना प्रगत करायचं असेल तर तंत्रज्ञानाचा वापर ही काळाची गरज आहे. आणि म्हणून 2 वर्षांपूर्वी Maharashtra ने असा निर्णय घेतला की शिक्षकांना मदतीसाठी शिक्षकांनी शिक्षकांकरता शिक्षकांकरवी चालवलेले मोबाईल ॲप तयार करायचे. आणि तो मित्रा नावाचा ॲप आम्ही तयार केला, म्हणजे शिक्षकांकडून करून दिला. आणि या मित्रा ॲपवर पहिली ते पाचवीसाठी मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारचे डिजिटल कॉन्टेंट अवेलेबल करून दिले. आणि हे डिजिटल कॉन्टेंट शिक्षकांनी मोठ्या प्रमाणात वापरायला सुरुवात केली. प्राथमिक शाळांमध्ये जवळजवळ 2,500 ते 3,000 डिजिटल कॉन्टेंट आम्ही गेल्या वर्षी 2 वर्षामध्ये तयार केले, ते मित्रा ॲपवर उपलब्ध ठेवले. आणि मग याची दखल केंद्र शासनाने घेतली.
केंद्र शासनाचं म्हणणं असं आलं की फक्त हे Maharashtra पुरतं सीमित ठेवण्याची काही गरज नाही, म्हणून नॅशनल टीचर प्लॅटफॉर्मवर हे डिजिटल कॉन्टेंट देण्याचा निर्णय झाला. म्हणजे ठीक आहे, काय हरकत नाही, तुम्ही जर तुमच्या तिकडे सगळ्या देशाला जर याचा फायदा होत असेल तर आम्ही Maharashtra पुरतं सीमित ठेवण्यात आम्हाला देखील काय हरकत, ज्ञान हे कुठं मर्यादित स्वरूपात ठेवण्यात काय अर्थ नाही. आणि म्हणून नॅशनल टीचर प्लॅटफॉर्मवर आता दीक्षा नावाचा एक ॲप तयार होतो आणि तो जूनपासून सर्वांच्या भेटीला येतो. आणि या दीक्षा नावाच्या ॲपवर पहिली ते दहावीपर्यंतचं सब्जेक्ट वाईज कॉन्टेंट तयार असणार आहे. Maharashtra नं याच्यामध्ये खूप आघाडी घेतलेली आहे. दीक्षा नावाचं NTPच्या याच्यासाठी पायलट स्टेट ठरवली, त्याच्यामध्ये Maharashtra, आंध्रा, राजस्थान आणि UP हे 3-4 स्टेट होते. मग डिजिटल कॉन्टेंट तयार करायचं म्हटल्यानंतर आपल्या मित्रा ॲपपासून त्यांनी स्फुरण घेतलं होतं की किंवा त्याच्यापासून त्यांनी चालना घेतलेली होती. मग त्यांनी विचारलं तुम्ही करणार का? म्हटलं हो आम्हीही करू, आणखी मोठ्या प्रमाणात डिजिटल कॉन्टेंट करू. मग आम्ही निर्णय घेतला की 2016ला 6वीमध्ये आपण QR कोडचा अवलंब केला होता, माहिती आहे ना? 6वीमध्ये भाषेच्या पुस्तकामध्ये QR code, quick response code, आणि त्या क्विक रिस्पॉन्स कोडला मोठ्या प्रमाणात पब्लिसिटी सुद्धा मिळाली की ह्याच्या QR code app download करा, त्यांना ॲक्सेस करा, ॲक्सेस केल्यानंतर त्या पाठाच्या पाठीमाग QR कोडच्या पाठीमागं जे आहे ते डिजिटल कॉन्टेंट तुम्हाला अवेलेबल होतं. ही अशी एक संकल्पना होती. मग त्या वर्षी आम्हालाही समजलं नाही की डिजिटल कॉन्टेंट कसं तयार करायचं, त्याला किती खर्च येईल, पैसे कसे जमा करायचे वगैरे वगैरे. आणि वर्षभरामध्ये आमचं चर्चेमध्ये निघून गेलं. शेवटी शेवटी आम्ही फक्त त्याच्यामध्ये फक्त PDF पुस्तकच आम्ही देऊ शकलो, त्याच्या पलीकडे काही देऊ शकलो नाही. मग त्याच्यावर टीका झाली आणि टीका झाल्यानंतर मग टीकेला उत्तर देणं साहजिकच झालं आणि ते आम्ही ॲक्सेप्ट पण केलं. जे आमची करू शकलो नाही ते नाहीच करू शकलो. मग गेल्या वर्षी 16-17ला 7वी आणि 9वीला प्रत्येक 4-4 पाठाला एक एक QR code दिला आणि सगळ्याच पुस्तकांना QR code दिला, सगळ्या पुस्तकांना. आणि मग त्याच्या पाठीमागे यूट्यूबवरून काढ, शिक्षकांनी केलेले काढ, मित्रा ॲपवरून शिक्षकांनी केलेले सगळे असे डिजिटल कॉन्टेंट टाकले. मग आमचा कॉन्फिडन्स वाढला आणि ते शिक्षकांनी वापरले सुद्धा, एवढंच नाही, आणि कौतुक मी करतो ज्यांनी ज्यांनी वापरलेलं आहे त्यांचं, ते वापरले. आणि मग यावर्षी जेव्हा दीक्षा ॲपवर जाण्याचा सेंट्रल गव्हर्नमेंटने मनोदय व्यक्त केला आणि Maharashtra ला विचार तुम्ही करणार का, तर हो म्हटलं करणार. मग तुम्ही म्हटले प्रेझेंटेशन करणार का, म्हटलं yes sir, I am ready. मग आपण निर्णय असा घेतला की पहिली ते 10वी पर्यंतच्या 8 माध्यमाच्या सर्व विषयांच्या सर्व पाठांना एक एक QR code द्यायचा. पहिल्यांदा आपण पुस्तकावर होतो, पुन्हा 4 पाठांवर आलो, आता सर्व इयत्ता, सर्व विषय, सर्व माध्यम यासाठी प्रत्येक पाठाला एक QR code द्यायचा. आणि असे 12,500 QR code यावर्षी आपण तयार केलेले आहेत, जे आता जूनला तुमच्या भेटीला येत आहेत.
आणि 12,500 QR code पुस्तकामध्ये प्रिंट केलेले आहेत, पण अजून ते ऍक्टिव्हेट केलेले नाही. याचं प्रेझेंटेशन देण्याची वेळ आली. गोव्यामध्ये 16 राज्यांचं वर्कशॉप होतं, त्याच्यामध्ये मला सांगितलं तुम्ही प्रेझेंटेशन करणार, yes sir, I am ready. मग तोपर्यंत आमचं तयार नव्हतं. एक 8 दिवस आम्हाला शिल्लक होते. मग 8 दिवसामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटची एक एक्सटेक नावाची एक संस्था त्यांनी मार्क केलेली आहे, बेंगलोरला असते. त्या संस्थेमध्ये माझ्या निर्मिती विभागाचे काही अधिकारी सोमवारी गेले. QR code कसे जनरेट करायचे तिथे त्यांनी प्रशिक्षण घेतलं आणि दुसऱ्या दिवशी त्यांची टीम आमच्या मुंबईच्या कार्यालयात आली आणि मुंबईच्या कार्यालयामध्ये कशा पद्धतीने QR code पुस्तक असतात ते त्यांनी समजून घेतलं. तिसऱ्या दिवशी दोघांनी बसून ते पहिलीच्या पाठ्यपुस्तकासाठी, भाषेच्या पाठ्यपुस्तकासाठी QR code तयार केले आणि QR code तयार करून चौथ्या दिवशी त्याच्या पाठीमागे डिजिटल कॉन्टेंट टाकलं आणि पाचव्या दिवशी गोव्याच्या परिषदेमध्ये 100 पुस्तकं आम्ही प्रोड्यूस केली आणि त्याचं प्रेझेंटेशन केलं. प्रेझेंटेशन केल्यानंतर मी एखादा पाठ शिकवायला लागलो आणि त्याच्या पाठी मला समजा ग्रहण हा विषय शिकवायचा आहे. आता ग्रहण शिकवायचं, पृथ्वी, चंद्र, सूर्य, त्याच्यासाठी साहित्य तयार करणं एवढं सोपं नाही, पण त्याच्यासाठी जर व्हिडिओ असेल, त्याच्यासाठी जर आमच्या शिक्षकांनी काही जर इंटरॅक्टिव्ह अशा पद्धतीचं साहित्य तयार केलं असेल, ॲनिमेशन असतील, तर ते वापरून जर शिकवलं तर आमच्या शिक्षकांना शिकवायला सोपं आणि विद्यार्थ्यांना शिकायला सोपं. आणि ते तिथं प्रेझेंट केलं. 4 दिवसांमध्ये आपल्या अधिकाऱ्यांनी हे चॅलेंज ॲक्सेप्ट केलं. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना कल्पना आहे, तुम्ही एक राईम वाचलेली आहे, अभ्यासले आपण, Solomon Grundy born on Monday. आपण आपल्या पाचवीला होते, बरोबर आहे ना? पाचवीला का आठवीला होते? आम्हाला आठवीला होते तिथे. पहिल्यांदा आठवी आलं, आठवीला आमचं इंग्रजी आलं त्यावेळेस. त्यालाच लाईफ सायकल पूर्ण व्हायला 7 दिवस लागले होते. पण हे लाईफ सायकल आपल्या शिक्षकाने, आपल्या अधिकाऱ्यांनी 4 ते 5 दिवसात चॅलेंज घेऊन पूर्ण केलं. उद्देश काय होता? आमच्या शिक्षकांना त्या विषयाचं अध्यापन करण्यासाठी सहज सुलभ शैक्षणिक साहित्य जर वापरायला मिळालं तर त्याचं अध्यापन प्रभावी व्हावं, विद्यार्थ्याचं अध्ययन.